गाय मोत्याचा चारा खाय, हे बाबा मोत्याचा चारा खाय, हे बाबा मोत्याचा चारा खाय, माझी ढवळी.
या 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 या. अगं खाई गेला फोडून टाकेल छाप तुझ्यान. खाली बघ नोटा पैसा लोकांच्या जिरोत खाली बघलं कशी मान काढल्यान पाठी दे बघ. ए रामग्या, ए रामग्या, अरे खरं गेलं. अरे थंय धडा घातला तुका समजणार नाही.
अरे
पहिल्या कधी बघितलं लोकांचा घालानी काय केलं?
अरे त्यालाच घातलंय ती.
अरे थंय कोकळे भावनी वाट बघतात ते बघ, लोकांच्या घरा लोकांच्या ह्याच्या ढोरा गेली होत. ते कोकळे भावनी काय होतं रे?
अरे ती घातले ना ती शेळी येतली आता.
अरे कोकळे भावनी ना बाजू महाडेश्वरांचा असा थंयचं सांगतले काय? हा उद्यापासून हाडूची बंद करतले सांगतले, घरात जाय ना मग काय करतले तुया?
आणि दुसऱ्या सावतरीच्या का पाड्यात घालायची.
सावतरीच्या खडे घालतले सावतरीच्या पाड्यात.
त्या पडू असं ना तरी.
बोला रे भाई बोल. ते सांगले त्या कधी बघ बघ तरी त्या पूजा मान काढल्या माझ्या मशीनानं पूजा लक्षात ठेवा. काय बघ पूजा दिसला असा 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 ती बघ मान काढल्यान पाठी आराड तुपशीर मान काढल्यान पूजा ती बघ बघ बोल सांगताय तुका ऐका नाही.
होय दिसला.
हो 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 ते गाठीन जाता काय समजणार नाही. समरो सगळा. हे आधी बायलान सकाळी पाटायल्यान कसं आधी माका सांग पहिलो. हे कुठं बाजूक ठेव, कुठं बाजूक ठेव.
पाटायला
इडी झाली तुका थंडी लागता तर परत घे माझ्याकडून.
ना आता
हे बघ बंडलच्या बंडल असा तुका संपला तुझा. मिशी दाखवात मिशी दाखवा सावकाश बोल. माझा विजाला विजाला पेटायचं काय कपाळ पेटायचं ना दिये फुटला देता हाडून काय पेटायचं ना बाबा रे तुझ्या ते सकाळी बायल्यान पाटायला कसा तुका?
पाटायला कसा म्हणजे ढोरा घालूची होती ना म्हणून सकाळी सकाळी घातले आणि पळालो.
हा अरे म्हणजे तुका अजिबात थंडी लागणार हा?
थंडी काय लागता म्हणजे घ्या घातलं या काय घ्या घातलं.
अरे हुना, अरे आयदान बरोबर होय आपल्या, मग अजिबात थंडी लागायची नाही तुका, लक्षात ठेव.
होय होय.
आयदान बरोबर माझ्या बघ, आयदान बरोबर हा. पण आयदान जरी बरोबर असला तरी माका काय सांगलं पाहिजे, ऐका घ्या काय सगळ्या मारताय, मी काय सांगते नाही का आधी बायल्यान जरी सांगलं आयदान बरोबर आहे, पण येऊ सांगा आयदान बरोबर आहे ना, तरी आपणाक थंडी लागतली हा. हे बघ तुझ्याकडे हा.
नाही माझ्याकडे काम.
अरे नुसता जॅकेट घातलं ना झाला. आमच्या सकाळी उठलोय 5 वाजता उठलोय, श्याम भरलोय, सगळा झाला सगळा झाला सगळा झाला सगळं झाला. मध्ये बोला नका हो कधी. सकाळी उठलो आणि ढोरा सोडलोय. किती सोडलो?
कित्याक?
बायल्यान सांगल्या सकाळी ढोरार जायचा, ढोरा सोडा म्हणजे सकाळी 5 म्हशी सोडू गये, ती सोडूनच्या सोडून लाकडा भरोबर होरा गये, नाही तर गावात नाही तर बायल्यान सांगल्या तुमच्या भेताळे करून चुलीक लायतले. आता माका सांग, 5 पोरं माझी असत, 5 पोरांचं पोट कसा भरतलो? त्याच्यासाठी मराक होया. तुमचा काय चलन जाता? रात्री संध्याकाळी गोईलो कामारसून हा या हात धुया, हात पाय धुया आणि बसा, मग ताट करतोय असं सांगतले मोकळे तरी आमका तसला जमला नाही, आमका स्वतःचा खाऊ बाय स्वतः घेऊ, बरोबर मा?
होय बरोबर बरोबर.
अरे काय बरोबर काय तर बोल काय विश्वासाप्रमाणे जमाता नाही यायचो. आता काल माका सांग, काल एका सांगल्या अरे कोणतरी कोणतरी होता असो असा.
काय सांगल्या?
काल तर माका वाटतं आवाटात आमच्या बॉम्ब मारतात कोणतरी कोणतरी येता आणि म्हणता काय काहीतरी कोणाक तरी अशी मिठी मारता. अरे काय सांगते मोठ्यान बोल काय तरी माका ऐका घेणार नाही ना.
कोणाक मिठी मारता?
अरे पुढे सांगता तुका, तो काय सांगता, कोणाक तरी अशी येऊन मिठी मारता आणि मिठी मारलाच का ना तो सगळं मिटवता त्याच्या नाही जाता.
म्हणजे
म्हणजे काय माका समजाक नाही म्हणून तुका सांगताय की माझ्या बरोबर या माझ्यावर तुझ्याकडे कोयतो माझ्याकडे कोयतो असा समजलं ना?
होय होय असा
अजिबात माझ्याकडे माझ्याकडे मी काय बघताय त्याचा कोयतो येऊ दे, अजिबात भिया नको.
हा, हा, हा.
समजलं ना?
मानवानो, तुमचा काळ म्हणून हा सिंदुरासुर मृत्यूलोकाच्या ठिकाणी आलाय.
तू अजिबात भिया नको, मी आता तुझ्या बरोबर कोयतो काढून राहू द्या. माझं कोयतो काढून राहू नको, सगळा सांगता जातं, माका भीती वाटता.
सारे सैरा वैरा पळतोय.
बरोबर ना? तो होय होणार
कुणाचा तरी आवाज या या महाराणाच्या ठिकाणी.
तू अजिबात बिया नको, कोणतो येऊ दे.
होय, कुणाचा तरी आवाज येतोय, मोठ्या मोठ्याने बोलतोय.
हा अजिबात बिया नको दिया. मी असा एवढा काय तिला तुमका कोणी पाठवलं बघल्यानी?
याला वाटतं माझी प्रचिती नाही. थांब जरा. मनोज सावंत, मनोज सावंत या सद्ग्रस्ताने, मनोज सावंत या माझ्या मित्राने माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं बक्षीस दिलंय. त्यांचे तुमचे आभार मानून ओंकार दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने या बक्षिसाचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे आरव सावंत आणि आयुष सावंत, सावंतवाडी इन्सुली, राहणार सावंतवाडी इन्सुली, या सद्ग्रस्ताने माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक दिलंय ओंकार दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने. आणि गणरायाला दत्तात्रेयाला वंदन करून या बक्षिसाचा स्वीकार.
मनोज वारंग साळगाव यांनी माझ्या कलेला बहुमोलाचे पात्र दिलेलं आहे. संध्याकाळी तुमका लाकडं नाही तर दूध चालतो ना, तुम्ही अजिबात भिया नको. ह्याचा काय तर मी बघतोय, ह्यो कितक्यांका ते मिठी मारू दे, त्याचा काय तर मी बघतोय.
अरे ए मनेच, मला तू ओळखलेला नाहीस.
अरे कोण तुला इतकं लागान गेलं?
अरे तुझी हिंमत.
अरे माझ्या पुढे उभे राहावं नाही. आराम बरे जोरात. अरे मी आराम त्याच्या मी आराम बरे. अरे माझ्या पुढे उभे राहावं ना अशा
तुझं वय झालं असेल.
अशा कापतो आणि त्या कोण लागान गेलं? तो वाटला काय तुझा झगा हे बघ, हा बघ, ओढून बघ, हा बघ, हा
किती
हा बघ,
त्यांना मी खेळविलं, रडविलं आणि बुडून बुडून मारलं.
बाहेर थांब, तू कोयतो बघतो बाहेर काढून ठेव. हा बघ,
काढू तुझ्याकडे ते आहे आणि माझ्याकडे
अरे काढू काय सांग, अरे ह्या काढू काय सांग फक्त माका.
मारला रे, मान मारे.
ह्या काढलंय ना, ह्या हातात धर, माका काढू दे, धर.
एवढी तुझी हिंमत माझ्या समोर उभा राहते.
थांब जरा, थांब, कसा काढतोय का बघ.
मला सांग कोण आहेस तू?
अरे मी कोण आहे असं नाही, पण तुका लक्षात ठेव, माझ्या खरं उफड्यात उभे राहून असं लक्षात ठेव, सगळं मुळापासून अशी उपटून टाकता इतक्या लक्षात ठेव.
म्हणजेच मला तू आवाज करते, एवढी तुझी हिंमत लागून
माझ्याकडे ओ सकाळी
काय वाटतंय?
जय.
आयुष्य मोजावया बैसला पापारी, आयुष्य मोजावया बैसला पापारी, मी कारे व्यवहारी, कारे संसाराचा तू कारे व्यवहारी, कारे संसाराचा. नेईल ओढोनी ओढोनी ठाऊक नसता, नेईल ओढोनी ओढोनी ठाऊक नसता, मनाये दुचित हरिविना हरिविना, मनाये दुचित हरिविना हरिविना, तुकारे व्यवहारी. अरे मला तुझे एवढी.
थांब, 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 थांब. ए, थांब, ए. असं तुम्ही राजाला मुका दिलास.
म्हणजे आमच्याकडून यायला थोडासा विलंब झाला.
विलंब झाला होती हे तर मी केव्हाच सांगत पण तुम्ही येईलास ना, मी आता काय बोलणार नाही.
म्हणजे तुझे पराक्रम मी पाहायला हवेत.
हा, तुम्ही एक काम करा.
बर, लवकरात लवकर त्याचा शेवट कर.
नको नको, नाही, नाही, पुढे पुढे पुढे. तुम्ही आले, तुम्ही आले.
पराक्रम संपले.
नाही नाही, असा नाही आम्ही केलेला असता,
हा आला म्हणून सुटलास, नाही
हा
पण आमच्या असून जर झाला असता तो कोणतरी राजांका काहीतरी नाव ठेवला असता.
तर.
हा,
राजान मारूक नाही, यांनी मारल्यानी. मला तुम्ही आता काय तर करा, मी जातोय, पण या काम करतोय याचे ना पिसान पाणी काय ते सगळ्या साफ करा.
चिंता नसा. त्याचं काय करायचं ते मी ठरवेन.
तसा नाही, या पाणी आपण ठेवतो ना घराकडे तिथे इला इला ठाऊक भया इला लक्षात ठाऊक खय या ह्याचा काय तर करा. मी चाललोय. हा, ए, चल घरात चल. अगं काय जायचं ते बघा.
ए पापुट्या.